सालाबादाप्रमाणे याही वर्षी कृष्णाष्टमी मुरलीधर मंदिर भगूर इथं मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त 7 दिवसाचा सप्ताह भरवण्यात आला. त्यात वेगवेगळ्या प्रकारच्या महाराजांनी कीर्तन, प्रवचने व भजने केली. श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त श्रीकृष्ण जन्म मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. त्यात 27 तारीख सुदाम महाराज फोकणे यांचं कृष्णाष्टमी निमित्त कीर्तन झालं. काल्याचं कीर्तन झालं. करंजकर गल्ली, सुकापूर पेठ गावातील सर्व नागरिकांनी यात मोठा सहभाग घेतला. शंकर करंजकर, विष्णुपंत करंजकर, रंगनाथ करंजकर, गणेश महाराज करंजकर, संतोष करंजकर, पंढरी आडके, संतोष करंजकर, गोरख करंजकर, स्वरूप करंजकर, बबनराव आडके, नितीन करंजकर, संजय जाधव, पप्पू जाधव, बाळू सोनवणे, राजू गावडे, विलास कासार, नारायण आडके, किरण क्षत्रिय, रामदास गोसावी, भानुदास ठुबे, नारायण करंजकर, महिला मंडळ जोशीबाई, संगीता करंजकर, निर्मला करंजकर या सर्वांनी अतिशय श्रद्धेनं कार्यक्रमासाठी योगदान दिलं. शेवटी श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त दहीहंडी फोडण्यात आली.
राधे तुला, राधे तुला, तुला राधे तुला, राधे तुला, राधे.
अरे काय चाललं?
काल्याचा प्रसाद महाप्रसाद देण्यात आला. बाळासाहेब शिंदे, लोकराज्य न्यूज, भगूर.